बिबट्याच्या प्रादुर्भावाने बळीराजा मेटाकुटीला आलाय, तुम्ही काय सांगाल?
शंभर टक्के मेटाकुटीला आहे शेतकरी. आज ह्या आमच्या शेजारच्या शेतकऱ्याचं नुकसान झालंय.
काय नाव?
संतोष दत्तात्रय नायकुडे या दहा शेळ्यांचा बिबट्याने फडशा पाडलाय. ही अशी तर रोज तालुक्यात जे दैनंदिन घटना झाली, परंतु आमच्या आता हे बाजूच्या वस्तीला जी छोटी मुलं राहतात, साडेपाच सहाला बंदोबस्त, सकाळी सव्वा सहा सहाला एस टी असते, पालकांना सकाळी लहान मुलांना रोडला आणून सोडायला लागतंय. नुकसान हा किंवा जीवाचं झालं, हे नुकसान तर आम्हालाही मान्य आहे, आपला दुश्मन असला तरी नुकसान ते नुकसान झालेलं आहे, परंतु फार मोठे शेतकऱ्यांभोवती या बिबट्यामुळे परिस्थिती प्रादुर्भाव झाला.
काय केलं पाहिजे?
कायमस्वरूपी त्याचा बंदोबस्त केला पाहिजे.
शासन म्हणतंय नसबंदी करणार, बिबटे पकडणार, पिंजरा लावतायत, ते बिबट्या कुठे ठेवतायत आपण पाहतो. शरद म्हणाले होते एक तर बिबट्या राहील नाही तर मी राहील, ते निवडून आले, बिबट्याचा बंदोबस्त झालाच नाही.
माझ्या मते शासनाचीच नसबंदी करायला पाहिजे याच्यावर. किती वेळा सांगतात आता, किती हा हा नसबंदीचा बराच वेळा जुन्नर तालुक्यातला मागं वळतीला झाला, शिरोलीला झाला, हाच मुद्दा होता, नसबंदी करू त्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त, पण काही झालेलं नाही तालुक्यात. मध्यंतरी पिंपरी पेंढारला सुद्धा त्या धनगरांच्या याच्यावर झाला, त्या सुद्धा असाच प्र हे झाला, काही मार्ग निघत नाही. किती पिंजरे आणतात, हल्ला झाला, येतात रात्रीची, काही तेवढ्या पुरतं मलमपट्टी होती, काय नुकसान भरपाई देऊन सुद्धा उपयोग नाही. अर्थात त्यांचं नुकसान झालं त्यांना भेटावं याच्याबद्दल माझं दुमत नाही, परंतु फार मोठी समस्या झालेली आहे.
आणि यांना थोडीफार भरपाई मिळणार, तुटपुंजी मिळणार.
रात्रीचं
बिबट्याचे हल्ले वारंवार होत आहेत.
वारंवार होतात,
राज्य सरकार, लोकप्रतिनिधी कुठेतरी जनतेची, शेतकऱ्यांची दिशाभूल होते का?
फार मोठ्या प्रमाणात दिशाभूल होते, फार मोठ्या प्रमाणात दिशाभूल.
काय केलं पाहिजे?
कायमस्वरूपी त्याचा काहीतरी मार्ग बंदोबस्त केलाच पाहिजे. अहो आता आमचं वस्तीवर जीवन हे झाले, दिवसा आम्ही रात्रीचा आम्ही साडे साडेपाच पावणे सहाला कडी बंद कार्यक्रम.
आता नसबंदीची उपाययोजना अद्याप काही सुरू झालेली नाही. जर शासनाने याच्यावर प्रभावी उपाययोजना केली नाही तर शेतकरी म्हणून तुमची काय भूमिका राहील, काय मागणी राहील?
मोर्चा काढायलाच पाहिजे वन विभागावर आणि लोकप्रतिनिधींच्या घरावर सुद्धा. इव्हन कार्य मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री यांच्या बी कार्यालयावर सर्वांनी मोर्चा काढला.
आता तुम्ही जे म्हणतायत की बाबा लोकप्रतिनिधी आणि वन विभागाच्या ऑफिसवर मोर्चा काढला पाहिजे, तुमच्या मागणीला सगळ्यांचा पाठिंबा आहे का?
हो सर, सर्वांचा शंभर टक्के पाठिंबा आहे. शंभर टक्के पाठिंबा राहील.
आणि आज यांच्याकडे प्रत्येकाच्या येणार आहे सगळी.
अहो
आज यांच्याकडे आले.
सर, शेतकरी ना फार व्यापला या मुद्द्याला. एकतर लाईट, दैनंदिन शेतकऱ्यांची काय परिस्थिती, मार्केटिंग ते तर प्रादुर्भाव आहे, पण जीवन रात्रीचं भरण्या येणं जाणं, आजूबाजूचं आता यात्रेचे कार्यक्रम इकडे जाणं फार मोठा प्रकार झालेला आहे. आणि लहान मुलांचं कसं सांगू, पण वस्ती करायचं ते या जनावरांपेक्षा मोठा प्रश्न पडलाय.
वाणी साहेब, सकाळी जर तुम्ही इथं आले असाल ना, दोनशे ते अडीचशे लोक इथं होते. दोनशे अडीचशे लोक इथं रडत अक्षरशः अक्षरशः रडत.
हा माझा मुलगा आहे, मी राहायला इथं वस्तीला आहे माझा मुलगा. मी सकाळी साडेसहा वाजता, माझी सकाळी साडेसहाला एस टी आहे दातखेवाडी जुन्नर. एक पोरगी नर्सिंगला आहे शिंगोटे दवाखान्यामध्ये, तिला घेऊन मला रोज जावं लागतं तिथं आणि तिथून परत यायचं. हा मुलगा असतो शाळेत, याला सकाळी शाळा आहे, याला सकाळी साडेसात वाजता नेऊन घालावं लागतं. परत संध्याकाळी आणायचा प्रश्न, ती मुक्कामी गाडी नाही येते, अंधार पडतो, एस टी टायमात येत नाही, सात वाजतात, आठ वाजतात, कधी कधी नऊ पण वाजतात. याच्यावर काहीतरी उपाय काय केलाच पाहिजे शासनाने.
तर शासन तर उदासीन आहे, सगळं करू म्हणतंय, प्रत्यक्षात काही करत नाही.
आणि जर शासनाने नाही निर्णय घेतला नाही जर हे केलं तर मग आम्ही मोर मो- मो- मोर्चा काढून पर आमदार, म- मुख्यमंत्री, म- उपमुख्य मुख्यमंत्री यांच्या कार्यालयात घुसू आम्ही फार.
शेतकरी मोर्चाच करणार.
एक निश्चित आहे, बिबट्याचा उपद्रव दिवसेंदिवस वाढतोय, शेतकरी त्रासलेला आहे, शेतकऱ्यांचा एक दिवस उद्रेक होईल हे आपण वारंवार म्हणतोय. वन विभागाचे अधिकारी इथे येतात, शेतकऱ्यांना भेटतात, पंचनामा करतात, पिंजरा लावतात, बिबट्या पकडला जातो, माणिकडोला मेला असं सांगतायत, परंतु परिस्थिती अवघड आहे. एक दिवस शेतकऱ्यांचा हा उद्रेक जर वाढला तर याचा परिणाम तुम्ही आता लोकांचं ऐकलेलं आहे. लोक म्हणतात एक दिवस कृती होईल, यांचा मोर्चा लोकप्रतिनिधी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना काढू अशा प्रकारचा इशारा दिलेला आहे. एवढंच नाही ते शेतकरी म्हणाले आता सरकारची नसबंदी करण्याची पाळी आली, सरकार योग्य दखल घेईल अशीच अपेक्षा.